नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे यांनी आयोजित केलेल्या आणि श्री आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या षष्ठ भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन संस्कृत शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेसाठी मी माझा सहभाग नोंदवित आहे आणि माझा सहभाग नोंदवून घेतल्याबद्दल श्री आदिनाथ सातपुते सरांचे पहिले तर मी खूप खूप धन्यवाद मानते. मी सौ कल्पना पवार, मी छत्रपती संभाजीनगर येथून हा व्हिडिओ पाठवत आहे. माझे वय 60 वर्षे आहे. माझे शिक्षण 9वी पास आहे. हा जो उपक्रम आहे तो स्तुत्य तर आहेच आणि संकल्प पण खूप छान आहे, त्याबद्दल काही सांगण्याची गरजच नाही. मी माझ्या ह्या स्पर्धेसाठी मी श्रीमद भगवद्गीतेतून दुसऱ्या अध्यायातून 2 श्लोक घेतलेले आहेत आणि ते 2 श्लोक असे आहेत. <clears throat> ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला युद्ध करावेच लागेल म्हणून समजावून सांगत असतात आणि अर्जुन युद्ध करायला तयार नसतो, अर्जुन युद्ध करायचं नाहीच म्हणतो आणि मग भगवंताला पूर्ण 18 अध्याय त्याला गीता सांगावी लागली आणि त्या 18 अध्यायातला हा दुसरा अध्याय सांख्ययोग, आणि सांख्ययोगामध्ये भगवंताने सुरुवात केलेली आहे त्याला सांगायला. त्याने ज्या काही पळवाटा काढल्या होत्या त्या पळवाटांपासून भगवंतांनी त्याला दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या अध्यायामध्ये त्याला सांगितलेलं आहे. माझा पहिला श्लोक आहे, वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देहि, न्यन्यानि संयाति नवानि देहि. भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की जसे मनुष्य जुने वस्त्र टाकून नवीन वस्त्र परिधान करतो, तसेच आत्मासुद्धा जुने शरीर टाकून नवीन शरीरामध्ये प्रवेश करतो. ज्यावेळेस अर्जुन म्हणतो की मला यांना मारायचं आहे आणि मग यांना मारून मला राज्य उपभोगायचं आहे, मग त्याचा उपयोग काय? यांना मारायचं आणि मला राज्य उपभोगायचं, मग त्यांना मारून माझा उपयोग काय?
असं ज्यावेळेस तो अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात की जसं हे जरी मेले तरी यांचे आत्मे जे आहे ते अमर आहे, आत्मा हा अमर आहे, हे भगवंत त्याला समजावून सांगत असतात. आणि आत्म्याचं स्वरूप समजावून सांगताना भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात की वासांसी जीर्णानी म्हणजे जीर्ण वस्त्र जसे आपण टाकून देतो आणि नवीन वस्त्र परिधान करतो, तसाच हा आत्मासुद्धा शरीर जुने शरीर टाकून देतो आणि नवीन शरीरामध्ये प्रवेश करतो. माझा दुसरा श्लोक आहे, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. पुढे आत्म्याचे स्वरूप समजावून सांगत असताना भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणतात, हा आत्मा कसा अमर आहे? तर आत्मा नैनम छिंदंती शस्त्राणी म्हणजे याला शस्त्र कापू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः, याला वारासुद्धा सुकवू शकत नाही. याला ना पाण्याची भीती आहे, ना शस्त्राची भीती आहे, ना वाऱ्याची भीती आहे. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्याप न शोषयति मारुतः. याला पाणीसुद्धा भिजवू शकत नाही, याला वारासुद्धा सुकवू शकत नाही, याला शस्त्रसुद्धा कापू शकत नाही. अशा प्रकारे हा आत्मा अमर आहे आणि त्यासाठी तू दुःख करणे योग्य नाही. तू एक क्षत्रिय आहेस आणि तुला युद्ध करणे गरजेचे आहे. युद्ध हे तुला करावेच लागेल. तू अशा पळवाटा काही शोधू नको आणि मला काही तू सांगू नको की मी त्यांना मारणार आहे आणि मग ती मरणार आहे, हे मला तू सांगू नको, असे भगवान श्रीकृष्ण त्याला सांगत असतात. <clears throat> धन्यवाद. जय श्रीकृष्ण.